आता आपण व्याज म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. आपण सगळ्यांनी व्याज हा शब्द ऐकला असेल. व्याज हा पैशाच्या संदर्भात वापरला जाणारा शब्द आहे. जिथे कुठे पैशांचा व्यवहार असतो किंवा पैसे दिले घेतले जातात त्याच्या बाबतीत कुठेतरी व्याज असा शब्द येतो. तर व्याज म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असं शिकायला लागेल की पैसे वापरायला सुद्धा पैसे पडतात. म्हणजे काय? म्हणजे आपण जर कोणाकडून तात्पुरते पैसे घेतले असतील आपल्या कामासाठी वापरायसाठी की जे आपण नंतर परत करणार आहोत, तर असे तात्पुरते घेतलेले पैसे, असे वापरायचे जे पैसे असतात ते मिळण्यासाठी किंवा ते पैसे वापरण्यासाठी सुद्धा आपल्याला काही पैसे द्यायला लागतात, काही शुल्क, काही फी द्यायला लागते. असे जे पैसे असतात त्याला आपण व्याज म्हणतो. म्हणजे कसं? म्हणजे उदाहरणार्थ की तुम्हाला काहीतरी कामासाठी पैसे हवे आहेत. आता थोडेसे पैसे असतील तर आपण कोणाकडून तरी उधार घेतो, पण आपल्याला एखाद्या मोठ्या गोष्टीसाठी पैसे हवे असतील, म्हणजे जसं की घर बांधायचं आहे किंवा गाडी घ्यायची आहे, तर असे जे मोठे खर्च असतात त्यावेळेला आपण बँकेकडून किंवा एखाद्या सहकारी संस्थेकडून ते पैसे वापरायला घेतो. म्हणजे कसं की समजा ही बँक आहे आणि हे तुम्ही आहात आणि आज तुम्ही बँकेकडनं एक हजार रुपये वापरायला घेतले तुमच्या कामासाठी, तर ज्यावेळेला आपण ते नंतर पैसे परत करतो त्यावेळेला आपण फक्त एक हजार नाही करत, तर परत करताना ते एक हजार रुपये आणि एक हजार रुपये वापरल्याबद्दल अजून काही जास्तीचे रुपये द्यायला लागतात. समजा आपण जास्तीचे शंभर रुपये दिलेत असं समजूया, तर आपण परत देताना एक हजार अधिक शंभर असे म्हणून एक हजार एकशे किंवा अकराशे रुपये परत देतो. म्हणजे आज आपण घेताना किती घेतले? एक हजार. आणि आपण ठरवतो की आपण एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर कधीतरी आपण ते परत देणार आहोत. आणि ते परत देताना आपण मधला काळ एक दोन वर्ष जे काही ठरलं होतं तेवढा काळ ते पैसे वापरले त्याबद्दल आपल्याला अजून काही पैसे द्यायला लागतात. म्हणजे आपण बँकेकडून घेताना एक हजार रुपये घेतले आणि देताना शंभर रुपये जास्त दिले. तर हे जे आपण पैसे घेतो, आपण बँकेकडून जे वापरण्यासाठी पैसे घेतो त्याला आपण कर्ज घेतलं असं म्हणतो. म्हणजे इथे आपण एक हजार रुपये कर्ज घेतलेलं आहे आणि आपण जे शंभर रुपये जास्तीचे देतो पैसे परत करताना त्याला आपण व्याज म्हणतो. म्हणजे एक हजार रुपये आपण कर्ज म्हणून घेतले आणि त्या एक हजार रुपयावर आपण शंभर रुपयाचं व्याज भरलं, बरोबर आहे. मग आता आपण गणितामध्ये या सगळ्या रकमांसाठी काय शब्द वापरतात ते बघूया. जी रक्कम, जे पैसे आपण बँकेकडून कर्ज म्हणून घेतले त्याला आपण म्हणतो मुद्दल. म्हणजे आता या उदाहरणामध्ये मुद्दल किती आहे तर एक हजार रुपये आहे.
आपण जे जास्तीचे पैसे भरले परत करताना त्याला आपण म्हणतो व्याज. त्यामुळे या उदाहरणामध्ये व्याज झालं शंभर रुपये. आणि एकूण जे पैसे आहेत म्हणजे आपण एकूण किती परत केले तर आपण अकराशे रुपये परत केले. जेवढे आपण कर्ज घेतलं होतं ते जे मुद्दल होतं ते पण आपण परत केलं आणि त्याच्यावरती अजून आपण व्याजही भरलं. या एकूण जी आपण रक्कम परत करतो या रकमेला रास असं म्हणतात. म्हणजे या बाबतीत या उदाहरणामध्ये एक हजार एकशे किंवा अकराशे रुपये ही झाली आपली रास. आता याच्यामध्ये आपण काय केलं होतं की आपण बँकेकडून कर्ज घेतलं होतं, म्हणजे आपण बँकेकडनं पैसे घेतले होते वापरायसाठी. काही वेळेला काय होतं की आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो, म्हणजे कसं होतं म्हणजे आज तुम्ही बँकेमध्ये एक हजार रुपये ठेवले आणि नंतर जेव्हा तुम्ही ते पैसे बँकेतून परत घेतले म्हणजे बँकेने तुम्हाला परत दिले त्यावेळेला बँकेने आपल्याला अकराशे रुपये दिले. असं जेव्हा असतं, आपण जेव्हा बँकेला पैसे वापरायला देतो, आपण जेव्हा बँकेमध्ये ठेवतो किंवा आपण जेव्हा बँकेला पैसे वापरायला देतो त्याला आपण बचत म्हणतो. आपण जे बँकेकडून घेतले ते होतं कर्ज, आपण जे बँकेला दिले ती असते बचत. तर आपण जर बँकेमध्ये पैसे ठेवले, बचत केली, तर त्या बचतीवर बँकसुद्धा आपल्याला व्याज देते, कारण बँक ते पैसे वापरते आहे आणि आपण शिकलो की पैसे जर वापरायचे असतील तर त्यालासुद्धा पैसे पडतात. त्यामुळे बँक आपले पैसे वापरते आणि त्या पैशावरती आपल्याला व्याज देते. पुन्हा एकदा मुद्दल एक हजार आहे, व्याज शंभर आहे आणि रास अकराशे आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघून काय लक्षात आलं तर रास ही कायम मुद्दल आणि व्याज यांची बेरीज असते. म्हणजेच आपण काय शिकलो, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. म्हणजे जेव्हा आपण व्याजाची उदाहरणं सोडवणार आहोत, गणित करणार आहोत, त्यावेळेला आपण नेहमी हे सूत्र वापरणार की रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आपल्या उदाहरणामध्ये आपण बघू शकतो एक हजार अधिक शंभर बरोबर अकराशे, एक हजार हे मुद्दल होतं, शंभर हे व्याज होतं आणि अकराशे ही रास होते. आता हे जे मी काही सूत्र लिहिलेलं आहे हे सूत्र वेगळ्या प्रकारे कसं लिहिता येईल तर व्याज बरोबर रास वजा मुद्दल, बरोबर आहे, शंभर म्हणजेच अकराशे वजा एक हजार, किंवा मुद्दल बरोबर रास वजा व्याज म्हणजेच एक हजार बरोबर अकराशे वजा शंभर. ही जी इथे मी तीन सूत्र दिलेली आहेत ते खरं म्हणजे एकच सूत्र आहे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. तेच इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारे लिहिलं आहे की व्याज काढायचं असेल तर राशीमधून मुद्दल वजा करायला लागेल किंवा मुद्दल काढायचं असेल तर राशीमधून व्याज वजा करायला लागेल. तुम्ही असं उदाहरण घेऊन ही वेगळी वेगळी सूत्र तपासून पाहू शकता.
आता आपण काय करू की हे जे आपलं मुख्य सूत्र आहे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, हे सूत्र वापरून थोडीशी उदाहरणं सोडवूया, थोडासा सराव करूया. मुद्दल तीन हजार असेल आणि व्याज तीनशे रुपये असेल तर रास काय होईल? दोन्हीची बेरीज होईल म्हणजे तीन हजार तीनशे. मुद्दल पाच हजार पाचशे असेल आणि व्याज दोनशे पन्नास असेल तर रास काय होईल? पुन्हा एकदा दोन्हीची बेरीज करायची, पाच हजार पाचशे अधिक दोनशे पन्नास म्हणजे पाच हजार सातशे पन्नास. आता पुढच्या उदाहरणामध्ये मुद्दल आहे अकरा हजार आणि रास आहे अकरा हजार पाचशे पन्नास, म्हणजे व्याज किती असेल? राशीमधून मी मुद्दल वजा केला की मला व्याज मिळेल, म्हणजे माझा व्याज असणार आहे अकरा हजार पाचशे पन्नास वजा अकरा हजार म्हणजेच पाचशे पन्नास. आता पुढच्या उदाहरणामध्ये व्याज आहे दोन हजार चाळीस आणि रास आहे दहा हजार चाळीस. आपल्याला काढायचं आहे मुद्दल. कसं करणार? राशीमधून व्याज वजा करूया, म्हणजेच दहा हजार चाळीसमधून दोन हजार चाळीस जर वजा केले तर आपल्याला उत्तर येईल आठ हजार, म्हणजेच आपलं मुद्दल आहे आठ हजार. आता ह्याचं जे पुढचं उदाहरण आहे त्याच्यामध्ये मुद्दल आहे आणि रास दिलेली आहे, व्याज काढायचं आहे, म्हणजे राशीमधून मुद्दल वजा करूया. आठशे पंचवीसमधून जर सातशे पन्नास वजा केले तर उत्तर येईल पंच्याहत्तर, म्हणजे व्याज आहे पंच्याहत्तर. शेवटचं उदाहरण आहे, व्याज दिलेलं आहे, रास दिलेली आहे आणि मुद्दल काढायचं आहे. रास आहे एकतीस हजार आठशे, त्याच्यामधून एक हजार आठशे वजा केले की आपले खाली उरले तीस हजार, म्हणजेच मुद्दल आहे तीस हजार. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज हे मुख्य सूत्र आहे. हे सूत्र वापरून आपण ही सगळी उदाहरणं सोडवू शकतो.